नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये असं आपण एकच गणित पाहणार आहोत जे की खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक परीक्षेत ते त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. बघा काय गणित आहे, एका परीक्षेत पास होण्यासाठी चाळीस टक्के गुण पाहिजे. किती टक्के गुण पाहिजे? चाळीस टक्के गुण पाहिजे. एक एक विद्यार्थ्याला दोनशे गुण घेऊन पण बघा एक विद्यार्थी दोनशे गुण घेऊन पण वीस गुणांनी नापास झाला तर परीक्षा किती गुणांची होती हे आपल्याला विचारलेले आहे. बघा पास होण्यासाठी किती गुण पाहिजेत? चाळीस टक्के. ओके, पास होण्यास चाळीस टक्के गुण पाहिजे, मात्र त्याला मिळालेत किती? दोनशे गुण. बघा दोनशे गुण मिळून बी तो चाळीस गुणांनी नापास झाला आहे. याचाच अर्थ पास होण्यासाठी किती गुण पाहिजे? दोनशे प्लस चाळीस. बघा दोनशे प्लस चाळीस केले तर किती होतात? दोनशे चाळीस, जे की चाळीस टक्के होतात. कारण पास व्हायला किती गुण किती टक्के पाहिजे? चाळीस टक्के. आणि त्याला भेटलेत किती? दोनशे गुण. आणि दोनशे गुण भेटले असून त्याला चाळीस गुण कमी पडलेत, म्हणजे पास होण्यासाठी किती गुण पाहिजे होते आणखी त्याला? चाळीस. म्हणजे दोनशे चाळीस किती झाले मग? दोनशे चाळीस, जे की चाळीस टक्केच्या बरोबर होतात. म्हणजे दोनशे चाळीस गुण हे चाळीस टक्के बरोबर होतात. झालं मग आता उत्तर आलंच आहे. बघा चाळीस टक्केला दोनशे चाळीस तर शंभर टक्क्याला किती? कारण परीक्षा तर शंभर टक्केची असते. मग चाळीसला दोनशे चाळीस तर शंभर टक्केला किती झालं? तिरका गुणाकार करायचा. बघा मग एक्स is equal to हे असा तिरका गुणाकार करून घ्यायचा असा. मग एक्स is equal to काय, ही एक्सची किंमत हे चाळीस, मग जी एक्स मग एक्ससोबत जे असतं ते छेदात जातं आणि बाकी मग शंभर गुणिले दोनशे शंभर गुणिले दोनशे चाळीस वर राहणार अंशात. झालं मग कॅल्क्युलेशन करायचं. कॅल्क्युलेशन केलं, याला काटाकाटी केली, शून्य शून्य कटलं, त्यानंतर चार एक आणि चार सक, आणि मग हे सहा गुणिले शंभर केले तर किती आले? सहाशे. तर परीक्षा किती गुणाची होती मग? सहाशे गुणांची. असेच छोटे छोटे आपण व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हाला पण पाहायला बोर होणार नाही आणि मलाही शिकवायला बोर होणार नाही. ओके, व्हिडिओ पाहिला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.